येवला तालुक्याचे युवा नेते, अर्थात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, विद्यार्थी सेनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष सन्माननीय आमचे मित्र महेश भाऊ लासुरे यांच्या संपर्कात ही सगळी पोरं असतात. महेश भाऊ लासुरे म्हणजे सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा निष्ठावंत कार्यकर्ता. महेश भाऊला अनेक पक्षांनी ऑफर दिल्या, महेश भाऊ तुम्ही आमच्याकडे या आणि काय पाहिजे ते मागा. पण महेश भाऊंनी वारकरी संप्रदायाचे संस्कार जोपासत मी राजसाहेबांसोबत फितुरी करणार नाही. आणि मला व्यक्तिगत राजसाहेब खूप आवडतात, खूप आवडतात, खूप आवडतात. का माहितीये का? भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी मराठीवर प्रेम केलं. ज्ञानेश्वर महाराजांना 56 भाषा येत होत्या, पण ज्ञानेश्वरी त्यांनी मराठीतच सांगितली. का? माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. माझी मराठी अमृताला सुद्धा फिकं पाडेल, इतकी सुंदर आहे. हे 700 वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी समाजाला ओरडून सांगितलं आणि मराठीत बोलायला प्रवृत्त केलं. ज्ञानेश्वर महाराजांच्या नंतर या महाराष्ट्राच्या मातीत मराठीचा आग्रह धरणारा जर कोणता नेता आहे तर त्यांचं नाव सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहे. की मराठीत बोला, पोरांना मराठी शिकवा, दुकानावर मराठी पाट्या लावा. का? आपली मराठी टिकली तर महाराष्ट्र टिकणार आहे. महाराष्ट्र कोणाचा? मराठी बोलणाऱ्यांचा महाराष्ट्र. मग उद्या जर मराठीच शिल्लक नाही राहिली तर महाराष्ट्र कोणाचा, हा प्रश्नचिन्ह निर्माण होईल. म्हणून राजसाहेबांचा मोठा आग्रह आहे की माणसं मराठीत बोलली पाहिजे. आता परवा म्हणाले, मला एकदा संधी द्या, भोंगेच उतरवून दाखवतो. मी तर म्हणतो राजसाहेबांना का संधी द्या माहितीये का? अहो भोंगे उतरले तरी आपलं मतदान वसूल आहे. गावागावामध्ये भोंग्यांचाच वैताग झाला. मी म्हणतो सगळ्या धर्मस्थळांवरले उतरावा, पहिले हिंदूंच्या धर्मस्थळावरचे भोंगे उतरावा, पण सगळ्या धर्मस्थळांवरचे उतरावा. या भोंग्यांनी फार ध्वनी प्रदूषण केलंय. लोकांना झोपा येईना, पोरांना अभ्यास करता येईना, सारखं वाजव. आता एवढ्या चांगल्या साऊंड सिस्टीम आल्या आणि भोंग्यांमुळं काय होतं माहितीये का, लोक घरी बसून ऐकतात हो. भोंगे बंद केल्यावर सगळे मंडपात येतील. पहिला हिंदूंनी आग्रह धरा, भोंगे बंद करा. फुकट गाला लोकांना ऐकवतं, येऊ द्या ना, पाहिजे जुद्या ना, येऊ द्या ना, मंडपात येऊ द्या ना. तर राजसाहेबांचं जे जे धोरण आहे ना भोंगे उतरवायचे, मी म्हणतो राजसाहेबांना एकदा संधी दिलीच पाहिजे. भोंग्यावारी मतदान जाऊ द्या आपलं. भोंगे उतरले तरी वसूल हो, काय होतं नाही तरी 5 वर्षात. आपण एकदा साहेबांचा विचार करायला पाहिजे. हे माझं व्यक्तिगत मत आहे बरं का, प्रचार नाही. मी आपलं तुमच्यातलं कीर्तनकार आहे म्हणून आपलं बोलतोय.